नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबळे घेऊन आलोय सिंह राशीसाठी मे महिना कसा असेल. मित्रांनो, संमिश्र असा परिणाम आहे, थोडेसे उतार चढाव आहे. जीवनातील महत्त्वाच्या गोष्टींकडे तुम्हाला या महिन्यामध्ये पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. ज्या ठिकाणी अडचण असेल त्या ठिकाणी फोकस करून ती अडचण दूर करून पुढे जायचं आहे. अडचण किंवा समस्या असतील तर त्या दुर्लक्षित करू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. आरोग्यामध्ये उतार आणि चढाव आहेत. जखम होणे किंवा एखादी दुर्घटना घटणे किंवा एखादं ऑपरेशन होण्याचे चान्सेस या महिन्यामध्ये होऊ शकतात. लांबचा तुमचा प्रवास होऊ शकतो, त्यातून तुम्हाला कदाचित फायदा होऊ शकतो. नोकरीमध्ये स्थिती ही मजबूत आहे, बदली होऊ शकते. परिवारामध्ये थोडीशी कुठेतरी तणावाची स्थिती राहणार आहे, परंतु परिवारामध्ये सकारात्मक वृत्ती राहणार आहे. परिवाराकडून सहयोग मिळणार आहे. प्रेम जीवन अनुकूल आहे, चांगले नाते राहणार आहेत. वाणीवर नियंत्रण ठेवायचे. वैवाहिक जीवन चांगले आहे. विदेशाचा प्रवास तुम्ही टाळला पाहिजे. गुंतवणुकीमध्ये सावधान राहिलं पाहिजे. हे होतं सर्वसाधारण. आता बघूया कार्यक्षेत्रामध्ये पर्टिक्युलरली बघितलं तर अन अनुकूल अशी स्थिती आहे. अपेक्षित ठिकाणी तुम्ही बदली होऊ शकते किंवा तुम्हाला इच्छा असलेल्या ठिकाणी तुम्ही बदली करून घेऊ शकता स्वतःची. चौदा मे नंतरचा काळ जो आहे तो अधिक लाभ आणि अधिक आर्थिक आवक घेऊन आलेला काळ आहे. सरकारी नोकरीत तुमचा फायदा होऊ शकतो. सरकारच्या ठिकाणी एखाद्या घोषणेमधून किंवा एखादी पॉलिसीमधून तुम्हाला सरकारच्या चेंज झालेल्या पॉलिसीमुळे कदाचित तुम्हाला नोकरीमध्ये फायदा होऊ शकतो. एकोणीस तारखेनंतर जे तुमचं कार्यक्षेत्र आहे, ऑफिस आहे किंवा तुमचा कामधंदा आहे त्याच्याकडे तुम्हाला पूर्णपणे जास्त लक्ष द्यायचं आहे. वेळेवर काम पूर्ण करण्याचा मानस ठेवा, अन्यथा फायदा होऊ शकतो, नुकसान होऊ शकतं. दुसरी गोष्ट की प्रमोशनचे चान्सेस आहेत. व्यापारी वर्गासाठी उत्तम काळ आहे, व्यापार मजबूत होणार आहे. विदेशातून तुमचा जर काही व्यापार असेल तर त्यातून तुम्हाला फायदा होणार आहे. व्यापार जर वाढवण्याच्या मोडमध्ये किंवा स्थितीमध्ये असाल तर तुम्ही तो वाढवू शकता. व्यापारामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. व्यापारमध्ये केलेल्या इन्व्हेस्टमेंटमधून तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. गुंतवणूक करून फायदा मिळण्याचे पूर्णपणे चान्सेस या ठिकाणी आहेत. यामुळे कुठेतरी तुमची प्रगती ही तुम्हाला होताना दिसणार आहे आणि प्रसन्न राहण्याचा तुम्ही या महिन्यामध्ये योग तुमच्या बऱ्यापैकी येतोय, कारण की ह्या सगळ्या गोष्टीतून आर्थिक आवक आणि व्यापार वृद्धी किंवा नोकरीत चांगली स्थिती, प्रमोशन यामुळे प्रसन्न राहाल. उन्नतीच्या शिखरावर स्वतःला तुम्ही फील कराल आणि त्यामुळे वातावरण हे अतिशय घरातलं सुद्धा चांगलं राहणार आहे. आर्थिक आवक जर बघितली आपण तर मगा मगाशीच सांगितलं की फायदा हा चांगला आहे. आता याच्यातून आर्थिक चिंता तुम्हाला कशामुळे होऊ शकते तर कदाचित तुमच्या आरोग्यावर खर्च या महिन्यात होऊ शकतो किंवा एखादा अनावश्यक खर्च तुम्हाला कदा करावा लागू शकतो आणि त्यातून कुठेतरी आर्थिक जे तुमचं बजेट असेल ते कुठेतरी विस विस्कळीत झा होऊ शकतं किंवा विस्कळीत झालेलं तुम्हाला पा पाहायला लागू लागू शकतं.
सरकारी क्षेत्रातून लाभ आहे, व्यवसायातून पूर्णपणे धनलाभ तुम्हाला व्यवसायातून मिळणार आहे. भूतकाळामध्ये जर तुम्ही एखादी इन्व्हेस्टमेंट केलेली असेल, गुंतवणूक केलेली असेल तर त्या गुंतवणुकीतून तुम्हाला या महिन्यामध्ये कुठेतरी फायदा मिळणार आहे. शक्यतो कायद्यामध्ये राहून राहण्याचा प्रयत्न करा, कायद्यामध्ये राहून जगण्याचा प्रयत्न करा. चोरीच्या किंवा दोन नंबरच्या साईडला जाऊ नका, त्याच्यातून तुम्हाला कदाचित कोर्ट कचेरीला सामोरं जाऊ लाग जाऊ शक लागू शकतं. आरोग्याच्या बाबतीत आपण जर स्पेसिफिक बघितलं तर उतार चढाव आहे, परंतु स्वास्थ्य असं अनुकूल आरोग्य घेऊन आलेला हा महिना आहे. साधारणतः पचनसंस्था किंवा पोटाचे आजार तुम्हाला या महिन्यामध्ये उद्भवू शकतात. शक्यतो वाहनापासून तुम्हाला सावधान राहायचं, एखादी दुर्घटना होऊ शकते, जखम होऊ शकते, एखादी कदाचित एखादं ऑपरेशन पण तुमचं या महिन्यामध्ये होण्याचे चान्सेस आहेत. शक्यतो कोणाचंही वाहन हे तुम्ही उधार घेऊन चालवण्याचा प्रयत्न करू नका, ते तुम्हाला त्रासदायक होऊ शकतं. वैवाहिक जीवनासाठी जर बघितलं तर जोडीदाराबरोबर चांगले सामंजस्याचे संबंध तुमचे या महिन्यात राहणार आहेत. एकमेकांबद्दल तुम्ही आदर करणार आहे. प्रेम भावना ही तुमची दृढ होताना तुम्हाला दिसणार आहे. दोघांचेही जे आचरण आहे ते धार्मिक पद्धतीचे राहणार आहे, त्यामुळे धार्मिक स्थळांना तुम्हाला इच्छा होईल भेट देण्याचं, त्यातून तुम्हाला कुठेतरी <clears throat> दानधर्म करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. प्रेमविवाह तुमचे होणार आहे. जोडीदाराला शारीरिक त्रास होऊ शकतो, कदाचित त्याची मानसिक अवस्था किंवा टेन्शन्स त्याचे वाढू शकतात जोडीदाराचे, त्यामुळे तुम्हाला जोडीदाराला पूर्णपणे समजून घ्यायचं आहे आणि त्याला मदत करायची आहे. असामंजस्य किंवा कुठेतरी गैरसमज निर्माण होईल अशा पद्धतीचं वागणं तुम्हाला ह्या महिन्यात बिलकुल करायचं नाही आहे. बोलताना विचार करायचा आहे, वाणीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवायचं आहे की जेणेकरून तुमची दोघांमधील जी अंडरस्टँडिंग लेवल असेल ती कुठेही नियंत्रणाच्या बाहेर जाणार नाही आहे. आता पाहूया की परिवार जो आहे त्या परिवारासाठी सुद्धा संमिश्र असा काळ आहे. योग चांगले आहेत, परंतु कुठेतरी एखादी छोटीशी गोष्ट वा वादाला कारणीभूत ठरू शकते, चुकीचे अर्थ काढले जाऊ शकतात परिवार परिवारामध्ये. असं काही बोलू नका, दु द्विअर्थी असं काही बोलू नका की जेणेकरून समोरच्याला कुठेतरी वाव मिळेल त्याच्यातून वेगळं काहीतरी काढण्याचा परिवारामध्ये, त्यामुळे गैरसमज होऊ शकतात, अशांतता तुमच्या परिवारामध्ये निर्माण होऊ शकते. वडील जर आजारी असतील तर वडिलांची तब्येत ही तुमच्या सुधारू शकते. भाऊ बहिणींचे तुमचे नाते सुधारले जाऊ शकतात. परिवारासोबत तुम्ही तीर्थयात्रा किंवा एखादा लांबचा प्रवास सुद्धा प्लान करू शकता, जो यशदायी सुद्धा ठरेल. आता पाहूया उपाय काय आहेत ते. आदित्य हृदय स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये कुंकू आणि पाणी टाकून तुम्ही सूर्याला जर अर्पण केलं ते तर त्याचाही तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि बैल किंवा गाय या दोघांना गूळ हा खायला तुम्हाला द्यायचा आहे. हे वैदिक पद्धतीचे उपाय आहेत जेणेकरून तुमचं आयुष्य हे अजूनही चांगल्या पद्धतीने जाऊ शकतं. तर मित्रांनो, हे होतं सिंह राशीसाठी असलेलं मे महिना दोन हजार चोवीसचं राशीफळ. हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ खूप खूप शेअर करा. धन्यवाद.